नमस्कार, मी नितीन राजवैद्य लोकसंवादच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, हिंदू तत्त्वज्ञान, हिंदू धर्मग्रंथ हे संपूर्ण जगासाठी शांतीचा संदेश देणारे, सर्वांचं जीवनमान सुखकर करणारे आणि आपापल्या करिअरच्या क्षेत्रात सुद्धा यश संपादन करून देणारे आहेत. हे पुन्हा एकदा एका महत्त्वाच्या घटनेने अधोरेखित होताना आपल्याला दिसते आहे. मित्रांनो, सध्या सुरू असणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंनी खूप चांगली कामगिरी झाल्याचं आपण बघतो आहोत. त्यामध्ये अनेक खेळाडूंना यश आलं आणि काही खेळाडूंना अपयश आलं, परंतु सगळे खेळाडू हे लढलेले खेळाडू आहेत. त्याचपैकी मनू भाकर जे आपण बघितलं की त्यांना चांगल्या प्रकारे यश या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये मिळालं. त्यांचं उदाहरण जर आपण यामध्ये जर बघितलं तर मनू भाकरच्या ऑलिम्पिक यशाची कहाणी ही प्राचीन ज्ञान आणि आधुनिक यश यांच्यातील समन्वय साधून केलेल्या प्रयत्नाचे यश आहे. हे आपल्याला तर मान्य करावं लागेलच, परंतु हे मनूनीसुद्धा त्याच्या एका मुलाखतीमध्ये तिनेसुद्धा सांगितलेलं आहे. टोकियो ऑलिम्पिकच्या अपयशापासून तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 2 पदके जिंकण्यापर्यंतचा जो तिचा प्रवास होता, हा प्रवास निश्चितच राखेतून वर येण्याचे एक उत्तम उदाहरण आहे. आणि यामध्ये श्रीमद्भगवतगीता ही मनूच्या मार्गदर्शक मंत्र बनल्याचं मनूने तिच्या मुलाखतीमध्ये मान्य केलं आहे आणि ज्यामुळे तिला हा टप्पा गाठण्यात हातभार लागला. महिलांच्या 25 मीटर पिस्टलच्या अंतिम फेरीत चौथ्या स्थानावर राहिल्यानंतर तिची हॅट्रिक हुकली आणि पुन्हा प्रयत्न करणे गरजेचे झाले. म्हणून या स्पर्धेमध्ये चांगल्या प्रकारे योगदान दिलं आणि तिला त्यामध्ये मेडलसुद्धा मिळाली. या मेडलचं जे तिला यश मिळालं याचं श्रेय तिने भगवद्गीतेतल्या मार्गदर्शक तत्वांना तिने दिलेलं आहे. येणाऱ्या आव्हानांवर मात करण्यासाठी धैर्य आवश्यक आहे. खेळाडूंच्या प्रशिक्षणाचा हा एक भाग म्हणून खेळाडूंना धैर्याची गरज आहे. आणि खेळाडूंनाच नाही तर म्हणजे आपण असं म्हणू शकू की फक्त खेळाडूंनाच जीवनात धैर्याची आवश्यकता नाही, तर सर्व स्तरातील लोकांना धैर्याची आवश्यकता असते.
सर्व स्तरातील महत्त्वपूर्ण आव्हानांवर मात करण्यास मदत करणारा श्रीमद्भगवतगीता हा केवळ धर्माचा पवित्र ग्रंथ नाही, तर तो एक तत्त्वज्ञान देखील आहे आणि मार्गदर्शक ग्रंथसुद्धा आहे. हा ग्रंथ लोकांना जीवनातील गुंतागुंत समजावून घेण्यास आणि जीवन प्रवास सुकर करण्यास मदत करतो. आध्यात्मिक आणि व्यावहारिक मार्गदर्शक शोधणाऱ्या, मार्गदर्शन ज्या लोकांना पाहिजे अशा लोकांना, अशा मार्गदर्शन शोधणाऱ्या विविध स्तरातील मनुष्याला मदत मिळते आणि त्यामुळे तो सक्षम होतो. मित्रांनो, फक्त आध्यात्मिक क्षेत्रातील लोकांनाच असे ग्रंथ उपयोगी नाहीत, तर जीवनातल्या प्रत्येक, म्हणजे तो शेतकरी असेल, सामान्य नागरिक असेल, तो खेळाडू असेल, तो लेखक असेल, तो कलाकार असेल, तो संगीतकार असेल, तो राजकारणी असेल किंवा तो एखादा सामान्यातला सामान्य नागरिकसुद्धा असेल, त्याच्या त्याच्या जीवनामध्ये त्यांनी जीवन कसं चांगल्या प्रकारे जगावं, त्यांनी यश कसं संपादन करावं, ते यश आणि अपयश कसं पचवावं, अशा प्रकारचे अनेक दाखले आणि अशा प्रकारचं तत्त्वज्ञान, मार्गदर्शक तत्त्वज्ञान हे भगवद्गीतेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आपण समाज माध्यमांच्या माध्यमातून असे अनेक व्हिडिओज किंवा अशा अनेक आपण बातम्या बघितल्या असतील की अनेक उद्योजकसुद्धा आपला उद्योग, आपला व्यवसाय हा यशस्वी करण्यासाठी अशा तत्त्वज्ञानाचा वापर करताना आपल्याला दिसते. हिंदू तत्त्वज्ञान आपापल्या म्हणजे आपल्याला समजूतदारपणा आणि वैयक्तिक अंतर्दृष्टी वाढवण्यावर लक्ष केंद्रित करते, हे तर सर्वश्रुत आहेच, आणि सोबतच व्यक्तींना कठोर नियमांचे पालन करण्याऐवजी अस्तित्वातील सखोल सत्य शोधण्यासाठी आणि समजून घेण्यास प्रोत्साहनसुद्धा देते. हे वारंवार आपलं जे तत्त्वज्ञान आहे अशा अनेक घटनांमुळे पुन्हा हे सिद्ध होते आहे की हे सर्व देशाला, सर्व जगाला, सर्व मानवजातीच्या कल्याणाला मार्गदर्शक आणि कल्याण करणारं आपलं तत्त्वज्ञान आहे. आता या खेळाडूंना ज्या योजनेचा आणि ज्या प्लॅटफॉर्मचा उपयोग झाला त्यासुद्धा फार महत्त्वाच्या आहेत. जसे की kheloindia आणि TOPS scheme म्हणजे टॉप स्कीम या योजनेमुळे मनू भाकरला आणि खेळाडूंना प्रोत्साहन मिळाले. मनू भाकरने 2016मध्ये शूटिंग सुरू केलं. हे आपण बघितलं की तिने तिच्या, जर आपण तिचा बघितला एक तिचा इतिहास, तर तिने शूटिंग सुरू केलं.
शूटिंग सुरू करण्यापूर्वी म्हणजे 2016मध्ये मनु भाकरने शूटिंग सुरू करण्यापूर्वी टेनिस आणि स्केटिंगसारखे इतर खेळ देखील खेळले. ती फक्त 14 वर्षांची होती आणि 2016मध्ये रिओ ऑलिम्पिक नुकतेच संपले होते, तेव्हा तिने नेमबाजीत आपलं नशीब आजमावलं. एका वर्षानंतर 2017च्या राष्ट्रीय नेमबाजी चॅम्पियनशिपमध्ये तिने ऑलिम्पियन आणि माजी जागतिक क्रमांक 1ची खेळाडू हिना सिद्धूला चकित केलं आणि नेमबाजीच्या जगात तिची उपस्थिती दर्शवली की तीसुद्धा एक सक्षम खेळाडू आहे, हे तिने त्या ठिकाणी तिने तिचं एक प्रेझेन्स तिने त्या ठिकाणी दाखवून दिला. तेव्हापासून ती फक्त भारताची नवीनतम नेमबाजी स्टार बनण्यासाठी आणि ऑलिम्पिक पदक विजेत्यांमध्ये तिचे नाव नोंदवण्यासाठी रँकमधून वर आली आहे असं आपल्याला याच्यामध्ये आपल्याला दिसतं आणि आपल्याला तसं ते आपल्याला लक्षात येतं. या महिन्याच्या सुरुवातीला जेव्हा भारतीय ऑलिम्पिक दलाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली तेव्हा मनु भाकर यांनी उभे राहून पंतप्रधानांना सांगितले की खेलो इंडिया प्लॅटफॉर्मने तिच्या कारकिर्दीमध्ये तसेच इतर खेळाडूंच्या कारकिर्दीमध्ये कशी सुधारणा झाली आणि खेलो इंडिया प्लॅटफॉर्म असेल, टॉप्स TOPS हा जो ज्याला आपण म्हणतो की टार्गेट ऑलिम्पिक पोडियम स्कीम म्हणजे TOPS, अशा प्रमुख प्लॅटफॉर्मचा त्या खेळाडूंच्या आयुष्यामध्ये कसा सकारात्मक परिणाम झाला, कसा त्यांना त्याचा उपयोग झाला, हे मनु भाकरने खुद्द पंतप्रधानांना मागच्या सर्वांच्या समोर त्या भेटीमध्ये सांगितले होते. खेलो इंडिया आणि टार्गेट ऑलिम्पिक पोडियम स्कीम ज्याला आपण टॉप्स म्हणतो, एक यशस्वी मॉडेल आता या निमित्ताने आपल्या या सर्वांसमोर उदयास आलेला आपल्याला दिसते आहे. याचा नमुना म्हणजे पॅरिस उन्हाळी ऑलिम्पिक 2024मध्ये भारतीय दलातील 25% खेळाडू जे आहेत ते खेळाडू या योजनेचा भाग आहेत. म्हणजे आपण ज्याला म्हणतो टॉप्स आणि खेलो इंडिया या योजनेचा भाग आहेत. आशियाई क्रीडा स्पर्धा भारतीय संघातील तब्बल 124 खेळाडू खेलो इंडिया याच्यामधनं ते वरती आले. त्यापैकी 106पैकी म्हणजे आणि खेळाडू होते आणि त्यांनी एकूण 106पैकी 42 पदकं जिंकून आपलं योगदान त्यामध्ये त्यांनी दिलं होतं. अर्थातच खेळाडूंची म्हणजे त्यांना मिळणारं प्रशिक्षण, त्यांची फिलॉसॉफी, जसं मनूच्या आयुष्यात भगवद्गीतेमुळे हा तिच्या आयुष्यात हा क्षण आला तसं ती मान्य करते, तसं तिची फिलॉसॉफी.
प्रशिक्षकांचं योगदान, यासोबतच kheloindia आणि टॉपसारख्या प्लॅटफॉर्मचंसुद्धा योगदान, त्याचं एक इम्प्लिमेंटेशन, यशस्वी इम्प्लिमेंटेशन, यासोबतच खेळाडूंची प्रचंड मेहनत आणि आत्मविश्वास यामुळे हे यश शक्य झालेलं आहे. भारतीय तत्वज्ञान प्रत्येक क्षेत्रात उपयुक्त आहे हे पुन्हा एकदा या निमित्ताने सिद्ध झाल्याचं आपल्या सर्वांच्या लक्षात येत आहे. मित्रांनो, खरोखरच श्रीमद्भगवतगीता हा ग्रंथ किंवा हे तत्त्वज्ञान हा फिलॉसॉफीचा, ज्याला किंवा आपण थेसिस म्हणू शकू फिलॉसॉफी आजकालच्या या सगळ्या भाषेमध्ये, जे भगवान श्रीकृष्णांनी किमान 5000 वर्षापूर्वी अर्जुनाला गीतेच्या माध्यमातून सांगितलं, त्यानंतर ते आजपर्यंत झिरपत झिरपत पोचत पोचत आपल्यापर्यंत आलं, पुढचे या पिढ्यापर्यंत आलं, पुढच्याही पिढ्यापर्यंत ते असंच जाईल. हा श्रीमद्भगवतगीता हा ग्रंथ आपण आपल्या दैनंदिन जीवनाच्या दिनक्रमामध्ये आपण तो वाचला पाहिजे. त्या माध्यमातून आपलं आयुष्य सुखकर करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि आपण जो व्यवसाय, उद्योग, नोकरी करतो यामध्ये सुद्धा त्याची प्रगती करण्यामध्ये किंवा त्याच्यामध्ये आपली वाढ होण्यामध्ये सुद्धा अशा फिलॉसॉफीची फार मदत होत असते, हे सुद्धा या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर येते आहे. तर या ठिकाणी इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.